Kolhapur शहरात आज सकाळपासून भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, कारण काहीतरी असं घडलं ज्याने संपूर्ण शहरात खळबळ उडवली. शहराच्या मध्यवर्ती भागात बिबट्या दिसल्याची घटना समोर आली आणि काही क्षणातच सोशल मीडियावर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मिळालेल्या माहितीनुसार हा बिबट्या सुरुवातीला शहरातील एका हॉटेलच्या परिसरात दिसला. अचानक नागरिकांच्या नजरेस तो पडताच लोकांनी घाबरून जागोजागी धाव घेतली. लगेचच वनविभाग आणि पोलीस प्रशासनाला कळवण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू झाली. दरम्यान हा बिबट्या ताराबाई पार्क येथील महावितरण कार्यालयाच्या परिसरात आढळला. वनविभागाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पण या बचाव मोहिमेदरम्यान एक अनपेक्षित प्रसंग घडला. बिबट्याने वनविभागातील एका पोलीस कर्मचाऱ्यावर अचानक हल्ला केला. सुदैवाने त्या कर्मचाऱ्याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. यानंतर परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी वनविभागाने परिसर सील केला आणि नागरिकांना त्या भागात न जाण्याचं आवाहन केलं. आणि मग सुरू झाला तीन तासाहून अधिक काळ चाललेला थरारक रेस्क्यू ऑपरेशन. कोल्हापूरच्या वनविभागाने, पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने मिळून एकत्रित प्रयत्न करत अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळवलं.
अरे लवकर ये ना म्हणा. नाही मर्दा टाक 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 म्हणा. Yes, okay. राहिला म्हणा जा. अरे गावला गावला. अरे ते कुठे गेला की रे? ई शपथ, गावलं गावलं. ओके, वा वा वा, छान. वा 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 गा, छान रे. मानलं तुम्हाला, मानलं मानलं. काय ताकद लावाली बघ ना. अरे ते कुठून बाहेर पडलं ते?
साडेतीन तासांच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला गुंगीचं इंजेक्शन देण्यात आलं आणि तो सुरक्षितरित्या पकडण्यात आला. या संपूर्ण मोहिमेत सहभागी असलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे शहरभर कौतुक होत आहे. एकीकडे लोक सुटकेचा निश्वास सोडत आहेत, तर दुसरीकडे प्रशासनाच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.